ठाकरे बंधू म्हणजे महाराष्ट्राचा ब्रँड आणि हा ब्रँड कुणीही संपवू शकत नाही, असा ठाम दावा माजी खासदार राजन विचारे यांनी केलाय. ते पुढे म्हणाले की देशात आणि राज्यात भ्रष्टाचार, खड्डे, अत्याचार यामुळे जनता त्रस्त आहे. सरकारमधील कित्येक मंत्रीच आता संशयाच्या भोवऱ्यात आहेत. योगेश कदम यांचं उपमुख्यमंत्र्यांनी पाठराखण करणं हास्यास्पद आहे. तर मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस सोडले तर बाकी सर्व मंत्र्यांना घरी बसावं लागेल अशी स्थिती आहे.
मला असं वाटतं ठाकरे बंधू म्हणजे या महाराष्ट्राचा ठाकरे ब्रँड आहे आणि हा ब्रँड कधीच संपू शकत नाही. आणि शेवटी रक्ताचे नाते आहेत ते आज ना उद्या कधी एकत्र होणार, ते आज झालेले आहेत. त्यामुळे काही लोकांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे आणि म्हणून त्यांची पोटदुखी लवकर बरं हो अशी मी प्रार्थना करतो. मला वाटतं यांच्यात कुठला दम नाही आहे, पोकळ नुसते हे करतायत. या ठिकाणी आज तसं बघितलं तर बी जे पीमध्ये अशा गोष्टीला कुठेही थारा नसतो आणि आज मो भ्रष्टाचार मुक्त आपण महाराष्ट्र किंवा देश करण्याच्या मागे आहोत. परंतु आज कशा पद्धतीने त्यांचे मंत्री आज वागतायत, कशा पद्धतीने त्यांचा आज पर्दाफाश या ठिकाणी होतो आहे, परंतु एकाही मंत्र्याच्या ह्याला हात लावण्याची हिंमत त्या ठिकाणी त्या सरकारमध्ये नाही आहे.
मला वाटतं कोकण संजय
मला वाटतं कोणाचं तुम्ही वक्तव्य बघा, सर्व तसेच वाचाळवीर सर्व आहेत. प्रत्येकाला काही बोलायचं, काही करायचं आणि कोणाचं वय बघत नाही, काय बघत नाही आणि कशा पद्धतीने कोण कोणावरती टीका करतो. ज्यावरती टीका करतो त्यावेळेस तू स्वतः स्वच्छ असला पाहिजे. त्यामुळे कुठेही तारतम्य नाही आणि म्हणून या ठिकाणी जनता हे सर्व उघड्या डोळ्यांनी बघते. काय सांगितलं मगाशी, सर्व सर्व तुम्ही जर बघितलं या ठिकाणी ज्यांना आतमध्ये जेलमध्ये टाकायला पाहिजे ते ते खांद्यावर हात घालून फिरतायत.
तलवारी चॉपर.
आणि आज परिस्थिती या ठाण्यामध्ये असेल, ठाण्यात का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बघितलं असेल, पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी त्या गुंडांना सलाम करायला लागतोय. आणि आणि तुम्ही बघितलं असेल किती लोकांना या ठिकाणी संरक्षणसुद्धा दिलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल पोलिसांच्यावरती एवढा ताण आहे की या ठिकाणी आज अवैध धंदे चालू आहेत. त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल ड्रग्सचा प्रत्येक शाळेच्या बाहेर टपऱ्या लागलेल्या आहेत. आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं ना, पोलिसांना दोष देऊन उपयोग नाही. परंतु आज ज्या पद्धतीने या सरकारकडून जी अपेक्षा आहे ती अपेक्षा मला वाटतं दूर राहिली, परंतु आज लोकांना त्याचा नाहक त्रास होतोय. अहो तुम्ही आज कित्येक पक्षातली लोकं तुमच्याकडे आलेली आहेत. ज्या बी जे पीच्या स्थापनेपासून आज जी काही लोकं बिचारी आज काम करतायत, आज त्यांची अवस्था कुठे आहे आणि बाहेरून आलेल्या लोकांना तुम्ही मंत्री बनवताय, भ्रष्टाचारी असेल अशा लोकांना तुम्ही त्या ठिकाणी तिकीट देताय, मंत्रिमंडळात तुमचे आहेत, तर त्यामुळे हे सर्व आहेत, जनता बघते आहेत.
ठाकरे वाटतं एकंदरीत.
अहो तुम अहो प त्यांनी निवडणुका उद्या घ्याव्यात ना, का आज तुम्हाला पा त्याची मुदत पाच वर्षाची आहे आणि आज दहा दहा वर्ष झाले तरी तुम्ही निवडणुका घेत नाहीत. हां, कशासाठी घाबरताय? लोक लोकसभेच्या नंतर विधानसभेची निवडणूक झाली, तुम्ही ते बोगस मतदान हे करून त्या ठिकाणी निवडून आलात आणि आज आज तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाताना तुम्हाला आज जवळजवळ दहा वर्ष होऊन गेली. आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही महानगरपालिकेमध्ये तुम्ही निवडणुका घेतल्या नाहीत. आज प्रशासन राज्य करते, कोणाचा या बाबतीमध्ये कुठे कंट्रोल आहे?
धसका.
मला असं वाटतं की त्या ठिकाणी कुठला प्लॅन ए असू दे, बी असू दे, सी असू दे, परंतु या जनतेने ठरवलेलं आहे की ए बी सी आणि नंतर मग डायरेक्ट घरी. महाराष्ट्राची आणि देशाची कशा पद्धतीने आज अवहेलना चालू आहे जनतेची. आज तुम्ही बघितलं रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, भ्रष्टाचार चालू आहेत, अत्याचार होत आहेत, ठेकेदार त्या ठिकाणी बिलं मिळत नाही म्हणून आत्महत्या करतायत, आज शेतकरी आत्महत्या करतायत. अशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल सरकारला त्या ठिकाणी सरकारचं लक्ष नाही आहे. आज कित्येक मंत्री भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये तर तुम्ही बघितलं असेल केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी चालू आहे. सुप्रीम कोर्टाला शेवटी त्या ठिकाणी दखल घ्यावी लागली आणि तीन हजार कोटीचा घोटाळा या सुप्रीम कोर्टाच्या जागरूकतेमुळे त्या ठिकाणी उघडकीस आला. आणि असं असताना सुद्धा आज ठाण्या ठाण्यातली रस्त्याची अवस्था काय झालेली आहे, जागोजागी खड्डे पडलेले आहेत, वाहतूक कोंडी आहे, आज कित्येक ठिकाणी पाणी टंचाई आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.